चालेल ना ताई आलेलं?
अवेलेबल झालेलं हे मशीन आहे. कुठल्या प्रकारचे काय आहे थेट जाणून घेऊया या मालकांपासून. नमस्ते.
नमस्कार सर.
सर्वप्रथम आपलं नाव सांगा.
सर, सोहम शांताराम पवार.
आपण कुठून आलात?
मी पुण्यावरून आलेलो आहे. भोसरी MIDCमध्ये आपले मॅन्युफॅक्चरिंग युनिट आहे. इथे आपल्याला एन नंबर ऑफ हेल्थकेअरच्या मशीन्स बघायला भेटतील, ज्याच्यामध्ये
आता तुम्ही जी सातारकरांसाठी एक मशीन आणलेली आहे, आगळी आणि वेगळी, जी कुठल्या प्रकारची आहे आणि तिचं थोडक्यात आम्हाला माहिती सांगा की काय कार्य करते आपल्या बॉडीसाठी.
नक्की नक्की, आमच्याकडं खूप सारे व्हेरियंट आहेत, पण आज आपण जे बघणार आहोत ती आहे फुल बॉडी मसाज चेअर. ठीक आहे, ज्याच्यामध्ये आपल्या बॉडीच्या सर्व पार्ट्स म्हणजे पूर्ण नेकपासून ते हिपपर्यंत, खाली आपल्या पोटऱ्या, त्याच्यानंतर तळपाय, हात आणि खांदे अशा सर्व प्रकारच्या अवयवांना मसाज करते आणि एक पूर्ण रिलॅक्स अनुभव आपल्याला देते. अशी मसाज चेअर आहे. ह्या बाजारामध्ये तुम्हाला तर ह्याच्यामध्ये आपण जी ही मसाज चेअर आणलेली आहेत, ह्याच्यामध्ये स्पेशली की जे लोक स्पोर्ट्समध्ये काम करतात किंवा एक्स्ट्रा ज्यांचं काम आहे, तर अशा लोकांना दिवसभराचा थकवा घालवण्यासाठी एक सोपा आणि खूप चांगला पर्याय आपण इथं उपलब्ध करून देतो आहे, ज्याच्यामध्ये बॅक आणि वेस्ट मसाज आहे, रिलॅक्सिंग मसाज आहे, शोल्डर नेकसाठी आहे, फुल बॉडी ह्याच्यामध्ये कवर होते, खाली तळपायांना व्हायब्रेटर आहेत, रोलर आहेत, त्यानंतर तुमचे जे काप्स आहेत त्यांच्यासाठी चांगल्या पद्धतीने इथे मसाज होत आहे. त्याच्यानंतर तुमचे हात जर तुम्ही बघसाल तर हातसुद्धा पूर्ण कवर होता येते आणि शोल्डरसुद्धा कवर होता येते. ह्याच्यामध्ये नेक पासून तर खाली आपल्या हिपपर्यंत एक मॅन्युप्युलेटर असतो, तो मॅन्युप्युलेटर पूर्ण वाईड अँगलमध्ये मसाज करतो आणि आपल्या शरीरामध्ये ज्या काही वेन्स आहेत, शिरा आहेत, ह्या जवळपास 95% शिरा ह्या आपल्या मणक्यामधून जात असतात, स्पाईनमधून. म्हणून मणक्याला मसाज ज्यावेळेस तुमचा इथे प्रोव्हाइड होतो तर खूप जणांना दिवसभर रॉंग पोश्चरमध्ये बसणे असेल किंवा वाकून काम असतं, विशेष करून महिलांना पुढे वाकून खूप साऱ्या गोष्टी स्वयंपाक वगैरे करावा लागतो. तर ह्या सर्वांपासून आपल्याला डे टू डे लाईफमध्ये जो स्ट्रेस येतो तर तो डिस्ट्रेस करण्यासाठी किंवा तो रिलीफ करण्यासाठी आपण एक चांगल्या पद्धतीने इथे मसाज घेऊन येतोय, जो आपल्याला SL track जो असतो, आपला स्पाईनचा जो ट्रॅक आहे त्याला पूर्ण ओरिजिनल एस शेपमध्ये करण्यासाठी मदत करतो आणि खूप चांगल्या पद्धतीने इथे रिलॅक्स होतात. आम्ही तर इथपर्यंत लोकांना हे करतो की तुम्हाला जर आमच्या मसाज चेअरमध्ये ह्या गोष्टी भेटत नसतील तर पैसेसुद्धा पेड करू नका. तुम्ही स्वतः जे आमचे काही अनुभवी ग्राहक आहेत तर त्यांना विचारू शकता.
नमस्ते.
नमस्ते.
सर्वप्रथम आपलं नाव सांगा.
ज्योती नवनाथ येवले.
राहणार?
सातारा.
सातारा. आता आपण जो फुल बॉडी मसाज घेताय, कसं वाटतंय ह्याच्यात फील?
छान वाटतं, रिलॅक्स होतं संपूर्ण मानेपासून पायापर्यंत, पायाच्या तळव्यापर्यंत.
थोडासा आवाज येऊ द्या मला, येई नाही तिथपर्यंत गेला.
मानेपासून ते पायाच्या तळव्यापर्यंत पूर्ण शरीर रिलॅक्स होतं, एकदम छान वाटतं. तळव्यापर्यंत व्यवस्थित मसाज होतो.
आवाज येऊ द्या.
ह्याच्यापेक्षा किती?
काय होतंय माहिती आहे का? थांबलाय.
तुम्ही असं करा तुम्ही.
आणि आत्ता आपण पुन्हा बघतोया, त्यांचा फुल बॉडी मसाज झालेला होता आणि आपल्याला त्या हे या ठिकाणी पुन्हा आता हे बसलेलं इथं प्रत्यक्षात ह्यांना देखील आणखीन काय जाणवतंय तर हे विचारून घेऊया थेट ह्यांच्याकडं. तर आपलं नाव सांगा प्रथम.
माझं नाव नवनाथ येवले. राहणार सातारा.
राहणार सातारा.
सातारा.
तर काय सांगाल या मशीनबद्दल? आता तुम्हाला काय फील होतं, या तुमच्या बॉडीला काय जाणवतंय आत्ता?
आता एकदम असं फ्रेश आणि रिलॅक्स वाटतंय. जसं की पूर्वी मी असं एखाद्या व्यक्तीकडून मसाज करून घ्यायचो, त्याच्यापेक्षाही सुंदर आणि स्मूथ असं मसाज होतं आहे आणि सगळं बॉडी रिलॅक्स होऊन जाते. पूर्ण फील असं वाटतं की जणू काहीतरी एखादा मनुष्य करतोय का काय, एवढं फील मस्त छान वाटतंय. पूर्ण बॉडी रिलॅक्स होऊन जाते. खूप आता ताण आलता असं फेरावरती, आता मगाच्यापासून बसलो मी तर खूप सुंदर आणि मस्त वाटतंय, रिलॅक्स वाटतंय. असं वाटतं हलकं फुलकं झालं सगळं आता शरीर.
म्हणजे असं जाणवतंय का जेणेकरून आपला रस्ता खराब आहे आणि त्या रस्त्यामध्ये बैलगाडी वगैरे असं आपण जेव्हा जुन्या काळामध्ये पळत होती आणि त्या प्रकारचं असं व्हायब्रेशन वगैरे काय जाणवतंय कसं?
तिथं मध्ये व्हायब्रेशनसुद्धा आहे. मानेपासून ते खालचे पायांच्या पोटऱ्यापर्यंत आहे ना, पाठीमागून रोलर फिरतात ते सगळे. आपल्याला जसं सोसेल असं रोलर फिरतात ते आणि ॲक्युप्रेशर व्हायब्रेशनसह रोलिंग करतात ते, तेव्हा आपल्या नसा पूर्ण मोकळ्या होऊन जात आहेत पूर्ण रे. जसं आपण घरात एका व्यक्तीला म्हणतो नाही माझं दुखतं जरा दाब, असं त्या त्या टाईपमध्ये पूर्ण काम करतं आहे मशीन. हे माणूस नाही पण मशीन आहे, पण माणसाप्रमाणे काम करतं ते. खूप सुंदर असं मशीन आहे.
आत्ता ह्याच्या अगोदर तुम्ही ह्या मशीनचं का असं मसाज घेतलेलं का?
नाही, असं नाही, पूर्वी कधी, पहिल्यांदाच घेतोय मी. पूर्वी माणसांकडून असं थोडीफार मसाज करून घ्यायचो पाठ दुखायल्यानंतर ना, पण माणसांपेक्षाही खूप छान मशीन करतं आहे आता. म्हणून मी ह्यांना बोललो की विकतची किंमत सांगा मला, विकतच घेऊन टाकतोय कसं.
अरे वा, म्हणजे एवढा ह्या मशीनचा रिझल्ट आपल्याला यांच्याकडूनच पाहायला मिळतोय का? तर आपण पाहू शकताय की या ठिकाणी फक्त हे मसाज करण्यासाठी बसले आणि ही मशीन, हे जे यंत्र आहे ते खरेदीपर्यंत पोचले. काय सांगाल आता, ही मशीन खरेदीच करावी अशी का वाटते तुम्हाला 100% पॉझिटिव्ह एवढं का?
कारण काय आलं आता एक आपण 40 वर्षापर्यंत.